काय विषय?
गंभीर नाही, त्याच्यासाठी मी कागदोपत्री पुरावे सादर केलेले आहेत आणि ते कागदोपत्री पुरावे, ती फाईल मी आपल्या सर्वांसमोर दाखवलेली आहे. भाजपला आपला पराभव समोर दिसतोय, त्याच्यामुळे अशी कटकारस्थानं करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे.
पण भाजपचे नेते तर दावा करताय 5 लाखांचं मताधिक्य आम्हाला मिळेल.
ज्यांना 5 लाख पारची जर घोषणा केली तर त्यांना अशी कटकारस्थानं करण्याची गरज लागत नाही. ज्या अर्थी त्यांना म्हणजे आपण पाहिलं असेल की करण पवार नावाचा दुसरा उमेदवार त्यांना शोधण्याची वेळ आली, पण दुर्दैव असं आहे की करण पवार शोधताना त्यांना करण सिंग संजय सिंग पवार सापडला. राजकीय दबाव देऊन त्याचं नाव करण संजय पवार त्यांना घोषित करावं लागलं. आपण वंचितला उमेदवार सापडत नव्हता. हे दोन्ही उमेदवार 25 तारखेला 2:45च्या दरम्यानी अर्ज दाखल करावे लागले. दोघांची नोटरीसुद्धा 382 आणि 383ची नोटरी हेमा डी शर्मा नावाच्या नोटरीकडनं करावी लागली. ह्या दोन्ही जे फॉर्म भरले त्याचे हस्ताक्षर आपण पाहिलं असतील तर ते भाजपच्या चाळीसगावच्या कार्यालयाच्या कर्मचाऱ्याचे आणि हे जे कोणी दोन्ही उमेदवार आहेत ते चाळीसगावमधील भाजपच्या आमदाराचे सहकारी आणि भाजपचे पदाधिकारी आपल्या निदर्शनात येतील आणि त्यांचे सर्व सूचक दोन्ही उमेदवारांचे 10-10, 20 सूचक हे भाजपचे कार्यकर्ते आहेत. ह्याचा अर्थ ही भाजपची बी टीम आहे आणि भाजप पुरस्कृत उमेदवार असून शिवसेनेचे मताधिक्य कमी करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
साहेब, काही भाजपचे नगरसेवक देखील आपल्या संपर्कात असल्याचं बोललं जाते, वस्तुस्थिती काय आहे नेमकी?
वस्तुस्थिती काही दिवसांनी आपल्याला कळेल आणि ह्या सगळ्या गोष्टीशी त्यांनी आपण सांगतो ना की त्यांनी त्याची धसका घेतलेला आहे, त्याच्यामुळे हे सगळे उपद्व्याप त्यांना करावे लागत आहेत. कारण भाजपची त्यांची ओरिजिनल टीमसुद्धा त्यांच्याबरोबर काम करायला तयार नाही आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.